किती टक्के पडले तुला
शंभर टक्के.
आणि काय वाटतंय तुला आज?
मला खूप मस्त वाटतंय. मी जितका कष्टाने अभ्यास केला त्याचं फळ मिळालं असं आनंद वाटतोय.
आणि तुझ्या बरोबर कोण होती ती?
माझ्याबरोबर प्राजक्ता नाईक नावाची माझीच मैत्रीण आहे. आम्हाला दोघींनाही शंभर टक्के मिळाले. नमस्कार, माझं नाव प्राजक्ता नाईक. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आज मला शंभर टक्के मिळाले एस एस सी एक्झाममध्ये. सो खूप छान वाटतंय आणि दहावीचा केलेला अभ्यास तो सार्थक झाल्याचं.
क्या बात आहे, तू आनंद व्यक्त केला. सकाळतर्फे तुझं अभिनंदन आमच्याकडनं.
खूप धन्यवाद.
मी kaiwalya Deshpande. अ, मला सत्त्याण्णव टक्के पडले आणि कला विषयाचे धरून एकूण शंभर टक्के पडले. खूप प्रतीक्षा केली होती आणि आज फायनली रिझल्ट लागला. खूप मजा आली.
तुझे घरातले आलेत?
हो, आई आली.
कसं वाटतंय?
खूपच मस्त आणि स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय.
म्हणजे शंभर टक्क्याचं एम सुरुवातीला धरलं होतं ते आज पूर्ण झालं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.